नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा विषय आपला खूप महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका दोन हजार चोवीस या ठिकाणी चालू आहेत, त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आता जे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांना आणि जे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. कारण की मित्रांनो, जरी आता निवडणुकीशी किंवा आपला काहीही संबंध जरी नसला तरीसुद्धा मित्रांनो आपलं भवितव्य या ठिकाणी आपण निवडून दिलेल्या लोकांवर ठरत असतं, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आपण मतदान कोणाला केलं पाहिजे, कोणाला नाही केलं पाहिजे याचा सारासार विचार करून आपल्याला मतदान करायचं आहे. मित्रांनो, सर्वांनी मतदान करा. आपलं एक मत देशाचं भवितव्य घडू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून ठेवले, मी राज्यघटना लिहून ठेवली, परंतु या राज्यघटनेनुसार किंवा जे राज्यकर्ते आहेत यांनी जर या राज्यघटनेनुसार जर देशाचा कारभार जर चालला तर निस निश्चितच आपला भारत देश हा या ठिकाणी पृथ्वी तलावरला स्वर्ग तयार होण्यासाठी वेळ लागणार नाही. मग त्यानुसार आपल्या भारताची जी काही राज्यघटना, या राज्यघटनेनुसार देशाचा राज्यकारभार चालला पाहिजे तर तर मित्रांनो आपलं सर्वांचं कल्याण या ठिकाणी होणार आहे. लक्षात ठेवा, गोरगरिबाचं असेल, श्रीमंताचं असेल, सर्वांचं म्हणजे तळागाळातीपासून तर अतिशय वरच्या लेवलच्या लोकांपर्यंत कल्याण या ठिकाणी राज्यघटनेनुसार आणि सर्वांना न्यायसुद्धा भेटणार आहे. जर राज्यघटनेनुसार जर मित्रांनो आपल्या देशाचं राजकारण चाललं किंवा राज्यघटनेनुसार जर राज्यकारभार जर चालला तर मित्रांनो या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सर्वात भवितव्य या ठिकाणी उज्ज्वल असणार आहे, येणाऱ्या पिढ्याचं सुद्धा उज्ज्वल असणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपलं मत हे देशाच्या विकासासाठी गेलं पाहिजे याचा विचार करा. आपलं मत मित्रांनो या ठिकाणी चारशे पाचशे रुपयासाठी विकू नका, लक्षात ठेवा. कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आपलं एक मत या ठिकाणी आपल्या देशाचं भ भवितव्य घडू शकतं, पर्यायाने आपलं आणि इतर सर्व पिढ्यांचं म्हणजे पुढच्या पिढ्यांचं सुद्धा भवितव्य घडू शकतं. त्यामुळे मतदान करते वेळेस मित्रांनो थोडासा विचार करा. मतदान मात्र सर्वांनी करा, मतदान वाया जाऊ देऊ नका. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, भारतीय राज्यघटनेच्या कलम एकावन्न अनुसार आपलं मतदान करणं हे आपलं मित्रांनो कर्तव्य आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे जरी आपल्यावर बंधनकारक नसलं तरीसुद्धा मित्रांनो आपलं एक कर्तव्य म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी मतदान करायचं आहे आणि देशाच्या विकासासाठी आपला हातभार लावायचा आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना लिहून अंतिम सत्ता ही जनतेच्या हातामध्ये दिली आहे. तर आता कशी ती अंतिम सत्ता आपल्या हातामध्ये दिली, तर मित्रांनो ही मतदानाचा अधिकार आपल्याला देऊन ही अंतिम सत्ता आपल्या हातामध्ये दिली, म्हणजे सत्ता ठेवायची का सत्ता बदलायची सर्वपणे मित्रांनो आपल्या मतदारावर अवलंबून असणार आहे. त्यामुळे सर्व जे काही सुज्ञ अठरा वर्षाच्या वरी जेवढे काही मतदार आहे तर त्यांनी सर्वांनी मतदान करा आणि योग्य व्यक्तीला मतदान करा. लक्षात ठेवा, देशाचं भवितव्य हे आपल्या हातामध्ये. सध्या निवडणुकीचा काळ आहे, या निवडणुकीच्या कालामध्ये मित्रांनो जे काही देशाचं भवितव्य हे मतदाराच्या हातामध्ये असतं आणि ज्यावेळेस तुम्ही मतदान करता, मतदान केल्याच्या नंतर ज्यावेळेस कोणतंही सरकार या ठिकाणी स्थापन होतं त्यावेळेस मित्रांनो हे भवितव्य ह्या सरकारच्या हातामध्ये असतं, त्यावेळेस तुमच्या हातामध्ये काही नसतं. म्हणजे पाच वर्षे एक तुमचं मत मित्रांनो या ठिकाणी पाच वर्षे ते यूज करू शकतात, लक्षात ठेवा. त्यामुळे हे पाच वर्षाचे दोन तीन मिनिटासाठी मित्रांनो तुमचं जे काही मत तुम्ही फक्त बोट ठेवून दाबून करता मित्रांनो, फक्त काही सेकंदाचं तुमचं मत असतं, परंतु हे पाच वर्षाचं भवितव्य असतं. आणि पाच वर्षाचं मित्रांनो वर्षांनी जर विचार जर केला तर मित्रांनो तीनशे पासष्ट दिवस एका वर्षामध्ये होतात. म्हणजेच विचार करा पाच वर्षामध्ये किती म्हणजे एका मताचा अधिकार हे लोक किती गाजू शकतात हे लक्षात ठेवा.
त्यामुळे मतदान करते वेळेस मित्रांनो आता तुम्ही विशेष करून जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात किंवा जे विद्यार्थी शिक्षण क्षेत्रामध्ये आहेत तर अशा विद्यार्थ्यांनी थोडासा आपल्या बुद्धीचा आणि थोडासा मित्रांनो आपल्या अनुभवाचा, म्हणजे तुम्ही चार ते पाच वर्षापासून स्पर्धा परीक्षा करतात, मग तुम्हाला या ठिकाणी कळालं असेल की कोणता पक्ष आपल्यासाठी चांगला आहे आणि कोणता पक्ष नाही. कारण की आपल्याला राज्यघटनेनुसार मतदानाचा अधिकार दिलेला आहे, परंतु हा अधिकार देत असताना मित्रांनो आपण आपल्या सदसद विवेकबुद्धीचा विचार करणं गरजेचं असणार आहे. नाहीतर उठासुटा कोणालाही मतदान करा असं करू नका, कारण की तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटतो त्यालाच मतदान करा, योग्य जो पक्ष वाटतो त्याचाच विचार करा. मागच्या दहा ते पंधरा वर्षाचा किंवा मागच्या वर्षाचा अभ्यास करा आणि मित्रांनो त्यानुसार जसे की अभ्यास करा म्हणजे याचा अर्थ असा नाही की म्हणजे कोणी विकास किती केला, कोणी जागा कशा काढल्या, जागा काढल्या मग त्या भ्रष्टाचाराने किती भरल्या का, भ्रष्टाचार करते वेळेस कोणत्या पक्षाचा जास्त हात होता आणि कोणता पक्ष आपल्या भरती प्रक्रियेमध्ये अडथळा जास्त निर्माण करतो किंवा कोणता पक्ष आपल्यासाठी जागा काढतो. आपलं मत अशा व्यक्तीला गेलं पाहिजे मित्रांनो ज्या ठिकाणी आपली बेरोजगारी हटली पाहिजे, महागाई हटली पाहिजे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो गोरगरिबाचे जे काही विद्यार्थी आहेत, गोरगरिबाचे जे काही मुलं आहेत, रात्रंदिवस मेहनत करतात, त्यांना कुठंतरी न्याय भेटला पाहिजे. अशा स्वरूपाचं सरकार सत्तेवर आलं पाहिजे, जेणेकरून मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा आपल्या भारत देशामध्ये त्र्याऐंशी टक्के बेरोजगारी झालेली आहे. पा त्र्याऐंशी टक्के बेरोजगारी या दहा वर्षामध्ये झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो आपलं मत एक विकासाला गेलं पाहिजे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे सरकार या ठिकाणी तुम्हाला रोजगार उपलब्ध करून देईल असं सरकार या ठिकाणी सत्तेत येईल, यासाठी तुम्ही नक्की मतदान करा आणि शंभर टक्के सर्वांनी मतदान करा. कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा, आपलं मत देशाचं भवितव्य घडू शकतं. देशाचं भवितव्य म्हणजे आपलं भविष्य आणि आपलं भविष्य म्हणजे आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य असणार आहे. त्यामुळे मतदान सर्वांनी करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मतदान विकासाला गेलं पाहिजे, मतदान बेरोजगारी हटवण्यासाठी गेलं पाहिजे, मतदान हे आपलं कोणाला गेलं पाहिजे तर महागाई कमी करण्यासाठी मतदान गेलं पाहिजे आणि विशेष म्हणजे आपलं मतदान हे विकासाला गेलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही कोणालाही मतदान करा, परंतु कोणता पक्ष विकास करू शकतो, कोणता पक्ष बेरोजगारी कमी करू शकतो किंवा कोणता पक्ष या ठिकाणी बेजोरा बेरोजगारी कमी करू शकतो आणि आपल्या गोरगरिबाच्या मुलांच्या हाताला रोजगार देऊ शकतो, सरकारी नोकऱ्या उपलब्ध करून देऊ शकतो. हजारो जागा मित्रांनो या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये सरकारी नोकरीच्या खाली आहेत. जवळपास मित्रांनो मुंबई महानगरपालिकेमध्ये बावन्न हजार जागा खाली आहेत. इतर महानगरपालिकेमध्ये सुद्धा किंवा महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक विभागामध्ये जवळपास मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये जर विचार जर केला तर एकट्या महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास तीन ते पावणे तीन लाख जागा सध्या उपलब्ध आहेत ग गव्हर्नमेंटच्या, तरीसुद्धा गव्हर्नमेंट भरती करत नाही. त्यामुळे थोडासा विचार करा आणि विचार करूनच मतदान करा. आपल्याला विशेष करून नोकऱ्या भेटल्या पाहिजे आणि विशेष म्हणजे मित्रांनो त्या नोकऱ्या आपल्या चांगल्या मार्गाने, म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, आता बरेच ठिकाणी पेपरसुद्धा फुटत आहेत, त्यामुळे गव्हर्नमेंटने नियंत्रण ठेवणंसुद्धा गरजेचं आहे. पेप तुमचे जागा काढता, पेपर घेता, परंतु ते पेपर जर फुटत असतील तर या ठिकाणी तुमच्या जागा काढून आणि पेपर घेऊन काही अर्थ या ठिकाणी असणार नाही. जे पैसे भरतील किंवा ज्यांच्याकडे या ठिकाणी पेपर फुटल्याच्या नंतर जाईल तेच विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट होतील, म्हणजे मेहनत करणाऱ्या विद्यार्थ्याच्या मेहनतीतून पाणी फिरणार आहे.
त्यामुळे असं सरकार सत्तेमध्ये आलं पाहिजे की जे सरकार मित्रांनो गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना न्याय देऊ शकेल आणि महागाई कमी करून गोरगरिबाचं जीवन स्थिर करू शकेल, सर्वांचा विकास करेल. म्हणजे देशाचा विकास हा केवळ दहा टक्के लोकांचा विकास झाला म्हणजे देशाचा विकास झाला नाही, तर सर्वांगीण लोकांचा, जवळपास मित्रांनो तळागाळातल्या लोकांचा सुद्धा विकास झाला पाहिजे. म्हणजे तळागाळापासून तर वरच्या लेवलपर्यंत या ठिकाणी देशाचा विकास होईल अशा स्वरूपामध्ये आपलं मतदान या ठिकाणी गेलं पाहिजे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, कोणत्याही पक्षाला मतदान करा, परंतु विकासाचा मुद्दा लक्षात ठेवून किंवा तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटतो त्यांनाच मतदान करा. कारण की आपलं भवितव्य मित्रांनो, आपल्याला नोकरी लागणार किंवा नाही हे पूर्णपणे डिपेंड मित्रांनो आता ह्या निवडणुका झाल्याच्या नंतर असणार आहे. आणि तुम्हाला सुद्धा चांगल्या प्रकारे माहिती आहे कोणता पक्ष आपल्यासाठी निवडणुका झाल्याच्या नंतर आपल्यासाठी जागा काढू शकतो आणि कोणता पक्ष आपल्याला चांगल्या प्रकारे नोकऱ्या देऊ शकतो हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यामुळे एक थोडासा विचार करा. कुठल्याही भावनिक मुद्द्यावर मित्रांनो तुम्ही कुठल्याही भावनिक मुद्द्याला किंवा जातीय मुद्द्याला विचार न करता आपलं निर्भीडपणे मतदान करा आणि आपलं मत विकासाला जाईल. आपला विकास झाला पाहिजे, आपल्या देशाचा विकास झाला पाहिजे, देशातील गोरगरिबाचा विकास झाला पाहिजे असा विचार करून मित्रांनो तुम्ही मतदान करा. मात्र हे लक्षात ठेव हे लक्षात ठेवा की नोटाला मतदान करू नका, त्याचा काही फायदा होणार नाही. तुमचं मतदान फक्त कुठल्या तरी एका पक्षालाच गेलं पाहिजे, तुम्हाला जे योग्य वाटेल तो पक्ष आहे त्यालाच गेलं पाहिजे आणि मतदान करू नका. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आता काही विद्यार्थी काय करतात, म्हणतात कोणालाच मतदान नाही करा. ही चूक बिलकुल करू नका. मतदान करा, कोणालाही करा, परंतु मतदान करा. हे लक्षात ठेवा, आपलं मत हे खूप महत्त्वाचं असतं आणि आपलं मत हे देशाचं भवितव्य घडवणार असतं. पर्यायाने आपलं भवितव्य आणि आपल्या पिढीचं भवितव्य घडवणार आहे. त्यामुळे मतदान सर्वांनी करा आणि महत्त्वाची गोष्ट विकासाला मतदान द्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेरोजगारी हटली पाहिजे, आपल्या देशातली गोरगरिबी हटली पाहिजे, यासाठी तुम्ही मतदान करा आणि योग्य पक्षाला निवडून नक्की मित्रांनो तुम्ही सत्तेमध्ये या ठिकाणी आणू शकता. अंतिम सत्ता ही तुमच्या हातामध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली, अंतिम सत्ता ही जनतेच्या हातामध्ये दिली आणि ती कशा स्वरूपामध्ये दिली तर ह्या मतदानाच्या स्वरूपामध्ये दिलेली. त्यामुळे ही मतदानाची संधी जाऊ देऊ नका, सर्वांनी मतदान करा आणि देशाच्या विकासासाठी सरकार या ठिकाणी तुमच्या एका मतामुळे रूढ होऊ शकतं आणि या ठिकाणी देशाचं भवितव्य घडू शकतं, हे लक्षात ठेवा. पर्यायाने आपलं सुद्धा भवितव्य घडू शकतं. त्यामुळे आपल्या भवितव्यासाठी, आपल्या पिढ्यासाठी आणि आपल्या देशासाठी नक्की मतदान करा. सर्वांनी आवश्यक मतदान करा. या ठिकाणी थांबतो मित्रांनो. Thank you, धन्यवाद.